महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. त्यांनी कोरोना काळामध्ये आलेल्या संकटामध्ये शोबाजी केली. हेलिकॉप्टरने रेमडेसिवीर आणलं आणि बगल बच्चांनी ते विकलं. मी शरदचंद्र पवार आरोग्य मंदिर सुरू केलं, फुकट रेमडेसिवीर वाटलं, 33,000 रुग्णांना बरं केलं. मी मुन्नाभाई MBBS आहे. रुग्णांच्या गळ्यामध्ये हात घालून त्यांना बरं केलं. मग खरा डॉक्टर ते की मी, डिग्रीचा की प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करणारा, असा हल्लाबोल आमदार निलेश लंके यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यावरती केलाय. 7 एप्रिल रोजी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर, मोमीन आखाडा, मल्हारवाडी, घोरपडवाडी, चिंचाळे, म्हैसगाव, कानडगाव, निंभेरे, तांभेरे इथे झंझावाती जनसंवाद यात्रेमध्ये आमदार लंके बोलत होते. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे तसेच मच्छिंद्र सोनवणे, सुनील अडसुरे, धनराज गाडे, प्रभाकर गाडे, निवृत्ती देशमुख, पंढरीनाथ पवार, निवृत्ती घनदाट, बापू जगताप, ज्ञानेश्वर बाचकर, कोंडीराम वडितके तसेच घमाजी जाधव, मारुती हार्दे, बापूसाहेब गागरे, डॉक्टर शशिकांत गागरे, गहिनीनाथ हुलुळे आदी हजर होते. आमदार लंके पुढे म्हणालेत की लोकप्रतिनिधी विकास कामांसाठी असतो. अपयश झाकण्यासाठी वाटलेली डाळ महसूल खात्याच्या पुरवठा विभागाची तर साखर तोट्यामध्ये घातलेल्या प्रवरा कारखान्याची वाटल्याचं समजतंय. त्याच्या चौकशीची मागणी करणार आहोत. 5 वर्षामध्ये एकदा डाळ साखर वाटणाऱ्या खासदाराची गिनीज बुकमध्ये नोंद केली पाहिजे. संसदेमध्ये गेल्यावरती तशी मागणीच करणार आहे, अशी टीका लंके यांनी केली आहे. विखे कुटुंबानं मागील 50 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये एकही भरीव काम केलं नाही, फक्त राजकारण केलंय. त्यामुळे विकास कामं मांडण्याऐवजी मुद्दे भरकटवले जात आहेत. राहुरी आणि पारनेर तालुक्यातील 22 गावांमध्ये के के रेंज विस्ताराच्या प्रश्नावरती नागरिकांना झुलवत ठेवलंय, असंही आमदार लंके यांनी म्हटलंय. तर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय की दूध उत्पादकांना 23 रुपये भाव, पिशवीमधील दुधाला 55 ते 60 रुपये भाव, विकणारा आणि खाणारा दोघांनाही फायदा नाही. दलालांचे हात काळे होत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, सामान्य नागरिक असा कोणताही घटक सुखी नाहीये, असं आमदार तनपुरे यांनी म्हटलंय. तर जनसंवाद यात्रेप्रसंगी परिसरामधील हजारो नागरिकांनी निलेश लंके आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यावरती पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत केलंय. लंके यांच्या संवाद यात्रेला तालुक्यामधनं प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय.
की कैलासवासी दिलीप गांधी साहेब खासदार होऊन गेले आपल्या या भागातून, कधी लक्ष नाही घातलं कुठे, कधी त्रास नाही दिला. असे कित्येक लोक होऊन दे यांना इतका नाद आहे ना, छंद ते नाही का ते आपल्या मराठी भाषेत एखाद्याला लय चळ असतो, इतका नाद ना त्यांना ह्या तालुक्यात बोट घालत्या. आणि ते चमचे ठेवलेले आहेत प्रत्येक तालुक्यात, तुमच्याकडे पण असते चार डफड्या डुपल्या, त्यांना मी डफडेच घेऊन देणार आहे, थांबा तुम्ही.
त्यांनी ते सगळीकडे लक्ष घाला, गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घाला, बंद पाडला. नंतर कुठं लक्ष घातलं, राहुरी सहकारी का साखर कारखाना एवढा चांगला चालला, तिथं लक्ष घातलं, कारखाना बंद पाडला, कारखान्याचं ते इंजिनिअरिंग कॉलेज बंद पाडलं. नुसतं बंद पडून राहिलं नाही, त्या कारखान्याचं अख्खं मटेरियल वाहिलं. मला तर कालच सांगितलं ना आज पण सांगितलं, म्हणले मटेरियल वाहिलं तिथं जाऊन दे, आणि केबली सुद्धा JCBने काढून नेल्या. मग मी जरा खोलात गेलो, ही केबली का नेल्या, तर तो सांगणारा हुशार होता जरा माझ्यापेक्षा. तो म्हणला केबलीत कॉपर होते. अरे काय धंदे तुम्ही, आता चांगलं करा, काहीतरी चांगलं करा. माझे 2000 कामगार आज उपासमारीची वेळ आली, हे कुठं भेटणार आहे तुम्ही, हे पाप कुठं भेटणार आहे तुम्ही? तुम्ही लय विकासाच्या गप्पा मारताना आम्ही हे केलं, आम्ही नगरचा फ्लायओव्हर केला. अरे ते फ्लायओव्हर दिलीप गांधी साहेबांच्या आणि अनिल भैया राठोडांच्या कालखंडात झाला असं मी नाही सांगत, गडकरी साहेब सांगत आहेत. तुम्ही लय विकास पुरुष आहे ना, तो तुमच्या घराकडे जायचा नगर मनमाड रस्ता तरी करायचा ना का हो चेअरमन, तो तरी केला असता तर आम्ही पान ठोपाटले असती, म्हणा अरे वा पठ्ठ्या, एक नंबर रस्ता केला आमच्या शिर्डी साईबाबांकडे जाणार रस्ता. अरे तिथं कमीत कमी 500-600 लोक मृत्युमुखी पडले, 500-600 लोकांचे कुटुंब उघड्यावाले आणि 1000-1500 लोक अपंग झाले बरं का. आकडेवारी सहित सांगतो मी ज्यावेळेस उपोषणाला बसलो होतो नगर मनमाड रस्ता, नगर पाथर्डी रस्ता घेऊन ना, त्यावेळेस या रस्त्याच्या आकडेवारी काहीतरी 450 लोक मृत्युमुखी पडलेले होते. नंतर आकडा काढला तर अजून 100-200 वाढते. अरे तुम्हाला तो रस्ता करता आला नाही तर तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता? यांनी राजकारणात काय केलं, याची जिरवा त्याची जिरवा. अरे या जिरवा जिरवीपेक्षा तुम्ही काम करा, कामाने तुमचं नाव झालं पाहिजे. अरे तुम्ही 5 वर्षापूर्वी तुम्ही संसदेत गेले, तुम्ही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.